पोलादपूर कशेडी खेड हद्दीवरील बोगदा पूर्णपणे वाहतुकीला खुला होणार कधी, असा प्रश्न वाहनचालकांना पडलेला आहे. सदरचा बोगदा लहान वाहनांसाठी सध्या खुला करण्यात आला आहे. मात्र या बोगद्यामधून जाणारे वाहन चालक भीतीच्या छायेखाली आपले वाहन चालवताना दिसत आहेत. बोगद्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात पाझरत आहे. तसेच अद्यापपर्यंत बोगद्याची फिनिशिंग बाकी आहे. या बोगद्यामध्ये कधी काय होईल ही भीती वाहनचालकांना वाटत आहे. सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. मात्र हौसी वाहनचालक अतिवेगात येथे गाड्या चालवताना दिसत आहेत. त्यामुळे या ठिकाणी अपघाताचा धोका वाढलेला आहे. तसेच बोगद्यामध्ये अद्याप अनेक कामे सुरू आहेत. ती वाहने उभी ठेवून काम करीत आहेत. त्यामुळे सिंगल लाईन आवश्यक आहे. मात्र बोगद्यामध्ये ती व्यवस्था नाही. अशा एक ना अनेक गैरसोयी या ठिकाणी आहेत. त्या कधी पूर्ण होणार हे राम भरोसे आहे. तरी या बाबतीत संबंधित कंपनीला शासनाने प्रवाशांची काळजी घेण्यासाठी गणपती सणाच्या आतमध्ये तरी हा बोगदा सुस्थितीत करावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav News, Poladpur, Raigad.